अलिबाग मतदारसंघात चणेरे इथं रॅली काढून आमदार महेंद्र दळवींचे शक्तिप्रदर्शन. रोहा चनेरे येथील संवाद कार्यक्रमास हजारो आदिवासी बांधवांची उपस्थिती. अलिबाग मुरुड विधानसभा मतदारसंघात आमदार महेंद्र दळवी यांच्या अध्यक्षतेखाली रोहा तालुक्यातील चनेरे इथं बारा आदिवासी वाड्यातील समाज बांधवांचा भव्य असा संवाद कार्यक्रम पार पडला. आदिवासी बांधवांना समाजाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी शासनाच्या विविध लोकाभिमुख योजनांचा लाभ, त्यांचे मूलभूत प्रश्न, समस्या सोडवण्याबाबत महत्त्वपूर्ण संवाद यावेळी साधण्यात आला. चनेरे इथं आदिवासी स्मारकासाठी मध्यवर्ती व मोक्याच्या जागी उपलब्ध असलेल्या जागेत आदिवासी भवन कामाचं भूमिपूजन यावेळी करण्यात आले. यावेळी भाजपा भटके विमुक्त आघाडी महाराष्ट्र प्रदेश चिटणीस राजू सोळुंके यांचा सत्कार आमदार महेंद्र दळवी व आदिवासी नेत्यांच्या हस्ते करण्यात आला. या कार्यक्रमास आमदार महेंद्र दळवी, जिल्हा प्रमुख राजाभाई केणी, भाजपा भटके विमुक्त आघाडी महाराष्ट्र प्रदेश चिटणीस राजू साळुंखे आदींसह पदाधिकारी व आदिवासी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
विभागामध्ये आज बाराहून अधिक आदिवासी वाड्यातील हजारो ग्रामस्थ तुम्हाला पाठिंबा देण्यासाठी होते आणि एकूणच एक चांगली गोष्ट म्हणजे या ठिकाणी आदिवासी भवन मोठ्या प्रमाणावर उभं राहते आणि त्यासाठी राजू शेठ असतील किंवा तुमचं हे खूप मोठं योगदान राहणार आहे. काय सांगाल?
खरं रोहा तालुक्यातील चनेरा परिसरातील बारा आदिवासी वाड्यांचा आज खरं तर संवाद मेळावा या ठिकाणी आयोजित केला होता. आमचे मित्र आहेत, भारतीय जनता पार्टीचे नेते आहेत राजू साळुंके यांच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने हा जनसंवाद मेळावा या ठिकाणी साजरा झाला. खरं तर त्याच्या त्यांनी चनेरा नाक्यावरती माझ्या आदिवासी भवनसाठी जागा उपलब्ध करून दिली. त्याचा शुभारंभ मी आता थोड्याच वेळात करणार आहे. आणि आदिवासींच्या न्याय हक्कासाठी, त्यांच्या समस्या जाणून घेण्यासाठी खऱ्या अर्थाने हा मेळाव्याचं या ठिकाणी नियोजन होतं. आमचे तालुका प्रमुख असतील, माझ्या उपतालुका प्रमुख असतील किंवा सर्वच माझे पक्षाचे पदाधिकारी, महिला पदाधिकारी असतील, युवती पदाधिकारी असतील, युवा असतील, आज यांच्या माध्यमातून खरा सहभा सहभागातून हा भव्य असा भूतो ना भविष्य असा हा मेळावा या ठिकाणी साजरा झाला. अनेकाचे अनेक मतमतांतर होते राजकीयदृष्ट्या, पण त्याला खऱ्या अर्थाने उत्तर देण्याचं काम या मेळाव्याने केलं असं माझं व्यक्तिमत निश्चित आहे. विकास कामांच्या माध्यमातून आदरणीय महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री शिंदेसाहेब, दोन्ही उपमुख्य मुख्यमंत्री आदरणीय तटकरे साहेब, आदित्यताई यांच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने पूर्ण RAIGAD जिल्ह्याचा किंबहुना माझ्या मतदारसंघाचा सर्वांगीण विकास करत असताना केंद्र सरकार राज्याच्या विविध योजना सर्वसामान्य माणसाला पोहोचवण्याचं काम खऱ्या अर्थाने माझ्या पदाधिकारी माध्यमातून या ठिकाणी केलं आहे. आणि त्याचा खरा अर्थ आनंद उत्सव म्हणून आजचा हा आदिवासी जनता विभाग बारा आदिवासी मेळावा आहे. तर आदिवासींचे सर्व नेते असतील, त्या नेत्यांनी देखील अतिशय सुंदररित्या मार्गदर्शन केलं आणि मलाही असं असं वाटलं की खऱ्या अर्थाने आदिवासींना आज मूळ प्रवाहात आणून त्यांच्या न्यायहक्कासाठी एक समिती स्थापन करून खूप छान पद्धतीने काळ येणाऱ्या काळामध्ये आपण त्यांची सेवा करणार असं अभिवचन या ठिकाणी मी दिलं.
शेठ, आज या ठिकाणी घोषणा केली की त्यांना लायसन देण्याच्या भूमिकेमध्ये तुमची महत्त्वाची भूमिका असेल.
येस,
काय नेमकं आहे, जिल्ह्याभरात हा उपक्रम असेल किंवा काम आपलं आपल्याकडून होईल?
बघा, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय शिंदेसाहेब आणि त्यांच्या मंत्रिमंडळ कारणासाठी मंत्रीगण किंबहुना परवाच झालेले आमचे परिवहन मंत्री, परिवहन समितीचे अध्यक्ष आदरणीय भरत शेठ यांच्या हातात तो प्रश्न आहे. त्यामुळे सहज प्रश्न सुटणार. कारण मला माझा इथं माझा बांधव हा कमी शिकलेला आहे आणि नियमामध्ये तो बसत नाही आहे, कारण ते दहावी पास किंवा बारावी पासचं ते आर टी ओ पासचं ते लायसन्सही आहे. तर माझ्या आदिवासींना स्पेसिफिक कायद्याच्या चौकटीत बसून त्यांना कशा पद्धतीने कमी याच्यातनं ते लायसन्स दिलं जाईल तो मी नक्की प्रयत्न करून कायद्याचं रूपांतर करून येणाऱ्या शेवटच्या कॅबिनेटमध्ये हा कायदा आणून कायदा न्याय मी नक्की भूमिका बजावणार.